काय चाललंय? Good morning. आज मस्त रानात आपल्याला सऱ्या काढायच्या आहेत. सऱ्या ट्रॅक्टर बी आलाय घरनं, तिकडं खाली आहे ट्रॅक्टर आणि इकडंच सऱ्या करायच्यात ह्या रानात. आणि आपल्या इकडं नवीन केलेलं रान आहे की मिरचीचं, म्हणजे पहिला म्हणजे रान आधी माळ होता इथं, परत मशीन नीट करून येत आता रान नीट तयार केलंय. आणि इथं मिरच्या लावल्यात. मिरच्या बघायच्या कशा आल्या रे?
Let's go.
हो, मिरच्या एकदम क्वालिटी माल, क्वालिटी एकदम तिखट मिरच्यातले का नाही. तर इथे एक स्टिकर लावला नवीन, काय मस्त आहे का ना स्टिकर, नवीन स्टिकर आरमाडाचा. आणि नंबर प्लेटला कॅप बसवली भावाने पुण्याला गेल्यावर, मस्त कॅप आहे. कॅप बसवल्यामुळे नंबर प्लेटला बी मस्त शो आला कॅपमुळं. चावी आपल्या फोनचा आहे का नाही माईक खराब आहे, माईक फोनचाच खराब आहे, त्यामुळे आवाज आहे का नाही असला येतोय, असं रफ रफ आवाज होतोय त्या माईकमुळं. आवाज चेंज होणार आहे लवकर, माईकचा नाही आपल्या मोबाईलचाच. आता रानात सऱ्या काढायच्या, मस्त सऱ्या काढायला चालू केले आता. पण सुरुवातीला थोडं ओलं रान लागल्यामुळे अवजार लय खाली जाईना. विषय कसा आहे माहिती आहे का, आता ही सरी आहे का नाही, या सऱ्या त्याच्यातलं वरचा भाग आहे का नाही, वरचं हे आपल्याला असं फ्लॅट करायचं आहे इकडं, कारण की आपल्याला तिथं कांदा करायचा आहे त्याच्यात कांदा. आणि इथं हे असं जरा ह्या टाईपमध्ये फ्लॅट करायचं आहे. कसं तरी इथं ह्या फणाच्या इथं मागं एक असं इथं असं लाकड बसवायचं इथं एवढ्यात, मग ते होतंय तसं लाकड आणायचं आणि बसवायचं मग त्याला.
ट्रॅक्टरने पाडले सर एवढ्या भारी पडतात ना, तुम्हाला दाखवतो. या इकडे दिसतात का नाही काय माहिती, पण सर अशा मस्त पडतात. माझं काय म्हणणं आहे, आजचा ब्लॉग आहे का नाही छोटासाच ठेवू तुसा, त्यामुळं बास.